भोकरदन रोडवर एटीएसची कारवाई, गावठी पिस्टलसह तरुण ताब्यात, एक लाख नऊ हजाराचा मुद्देमाल जप्त. दहशतवाद विरोधी शाखेने भोकरदन रोड परिसरात राबवलेल्या कारवाईत एका तरुणाला गावठी पिस्टल, जिवंत काडतूस, धारदार शस्त्र आणि मोटरसायकलसह ताब्यात घेतलाय. बुधवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार या कारवाईत एकूण एक लाख नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री आठ वाजता दहशतवाद विरोधी शाखेचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड यांना गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली होती की विजय उर्फ दैन्या अशोक जाधव, राहणार ढवळेश्वर नगर, महादेव मंदिराच्या पाठीमागे, तालुका जिल्हा जालना हा स्वतःकडे पिस्टल बाळगतोय. या माहितीच्या आधारे एटीएसच्या अधिकारी आणि अंमलदारांनी भोकरदन रोडवरील हॉटेल साई अमृततुल्य येथे सापळा रचून पंचासमक्ष आरोपीला ताब्यात घेतलं. आरोपीची अंगझडती आणि वाहनाची तपासणी केली असता त्याच्याकडून एक काळ्या रंगाची लोखंडी बॉडीची गावठी पिस्टल मॅगझिनसह एक पितळी जिवंत काडतूस, धारदार शस्त्र तसेच होंडा शाईन काळ्या रंगाची मोटरसायकल असा मुद्देमाल आढळून आला. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची एकूण अंदाजे किंमत एक लाख नऊ हजार रुपये. या प्रकरणी पोलीस ठाणे चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी तसेच निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड, A U Shaikh, police head constable मार शिवरकर, विनोद गडदे आणि डी व्ही बडुरे यांनी केली.